नमस्कार, संगीता रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या मेथडने पावभाजी कशी बनवायची ते बघतोय. जरी घरच्या मेथडने बनवत असलो तरी त्या भाजीचं टेक्स्चर, रंग, चव अगदी हॉटेलसारखी येते आणि बनवायलासुद्धा पंधरा ते वीस मिनिटामध्ये ही पावभाजी बनवून तयार होते. इतकी सोपी आहे, सहज कोणीही बनवू शकेल. माझ्या टिप्ससह तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पावभाजी बनवून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी सुरुवातीला या वाटीने एक वाटी बीटरूट त्याला छान असं किसणीने किसून घेतलेलं आहे. त्याच वाटीने दीड वाटी टमाटर घेतलेला आहे, दोन वाट्या कांदे आणि एक वाटी फ्लावर, एक वाटी शिमला मिर्च बारीक कट करून घेतली आहे, एक वाटी गाजर आणि दोन वाट्या बटाट्याचे तुकडे छान करून घेतलेले आहेत. पावभाजीमध्ये बटाटा थोडा जास्त असतो म्हणून मी इथे दोन वाटी बटाटे घेतले आहेत आणि एक वाटी मटर घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे जिरे एक चम्मच घेतलेले आहेत, हळद अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ घेऊयात, कोथिंबीर एक वाटी, लाल तिखट दोन चम्मच घेतलेला आहे आणि अर्ध्या वाटीला थोडंसं खाली इथे मी pav bhaji masala घेतलेला आहे, एक इंच आल्याचे तुकडे आणि लसणाच्या पाकळ्या. आल्याचे तुकडे आणि लसणाच्या पाकळ्याला आपण इथे याची पेस्ट तयार करून घेणार आहे. या कुकरमध्ये सगळ्या भाज्या एकत्रितच आपण शिजवून घेणार आहोत. या कुकरच्या फक्त दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. अगदी दोन ते तीन शिट्ट्यामध्ये भाज्या खूप छान अशा शिजतात.
त्याचबरोबर एक वाटी बीटरूट मी इथे किसून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्येच ॲड करून घेत आहे.
त्यानंतर थोडंसं एक चम्मच बटर टाकून घेत आहे आणि त्याचबरोबर भाज्या शिजण्यासाठी थोडंसं पाणी. आता याला झाकण लावून याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊयात. इथे तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. बघू शकता भाज्या व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. या उकडून घेतलेल्या भाज्यांना आपण आता छानपैकी मॅश करून घेऊयात. बघा, ह्याला ऑलरेडी कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. इथे आपण बीटरूटचा वापर केला होता त्यामुळे या भाज्यांना कलर खूप छान आलेला आहे. त्याचबरोबर भाज्या खूप छान अशा मॅश झालेल्या आहेत. आता आपला हा भाज्यांचा बेस तयार झालेला आहे. चला तर मग आपण आता भाजी बनवूयात.
या पॅनमध्ये मी सुरुवातीला बटर टाकून घेतलेलं आहे. पावभाजी म्हटलं का बटर थोडंसं जास्त वापरायचं, म्हणजे त्याला टेस्ट येते. आता मी इथे थोडेसे जिरे टाकून घेणार आहे. त्यानंतर आले लसूणची पेस्ट, आले लसूणची पेस्ट थोडं फ्राय झाल्यानंतर हा चॉपरने बारीक करून घेतलेला कांदा आहे, हा मी याच्यामध्ये ॲड करून घेते. ह्या कांद्यालासुद्धा फ्राय करून घेऊयात. कांद्याला थोडंसं शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून मी इथे गॅसची फ्लेम थोडी जास्त वाढवलेली आहे. आपल्याला फक्त ह्याला ब्राऊन कलर येईपर्यंत आपण ह्याला थोडं फ्राय करून घेणार आहे. बघू शकता आता कांद्याला इथे छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. आपण हा बारीक कट करून घेतलेला टोमॅटो ॲड करून घेऊयात आणि ह्या टोमॅटोलासुद्धा मस्त असा आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचा आहे. पावभाजी म्हटलं का कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण थोडं जास्त वापरायचं. कांद्याची आणि टोमॅटोची चव पावभाजीमध्ये खूप छान येते. आता यामध्ये धने आणि जिरे पावडरची पूड टाकून घेऊया, हळद, त्याचबरोबर लाल तिखट आणि pav bhaji masala. इथे थोडंसं मी मधोमध तिथे बटर टाकून घेतलेलं होतं, त्याच्यामध्येच मी थोडंसं ह्या मसाल्यांना फ्राय करून घेत आहे. बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला इथे मसाल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. बघा मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि या मसाल्याचा मस्त खमंग असा सुवास येत आहे. यामध्ये आपण जे उकडून घेतलेल्या भाज्या होत्या त्या ॲड करून घेऊयात. आता ही भाजी थोडी जास्त घट्ट आहे, थोडंसं आपण इथे मी बाजूच्या गॅसवर पाणी गरम करून घेतलेलं आहे. इथे मी गरम करून घेतलेलंच पाणी याच्यामध्ये ॲड करून घेत आहे. पावभाजीची भाजी जास्त पातळ नसते, त्यामुळे आपल्याला इथे थोडंसं बेतानेच पाणी ॲड करायचं आहे.
पावभाजी काय मस्त झालेली आहे, खूप अशी पातळ पण नाही आहे, घट्टसरच आपल्याला इथे पावभाजी ठेवायची आहे.
आता यामध्ये मी दोन चम्मच मीठ ॲड करून घेते. इथे चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. बीटरूट ॲड केल्यामुळे पावभाजीला कलर बघा खूपच मस्त आलेला आहे आणि भाजीची कन्सिस्टन्सी बघा खूप अशी छान दिसत आहे. मसाल्याची चव भाजीमध्ये उतरण्यासाठी आपल्याला इथे या पावभाजीला पाच ते दहा मिनिट आपण इथे शिजवून घेणार आहे.
दोन चमच बटर टाकून घेतलेलं आहे. अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरीही चालेल. आणि शेवटी मी इथे कोथिंबीर टाकून घेते, त्यामुळे खूप छान असं टेस्टी पण बनते आणि दिसायला पण खूप मस्त दिसते. बघा तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करून बघा, एकदम मस्त.
आता पावभाजी बनवण्यासाठी आपल्याला लागतील पाव. इथे मी हे लादी पाव आणलेले आहेत. अशा पद्धतीने एकदाच तीन तीन ते चार पाव आपल्याला कट करायचे असेल तर चाकूच्या साहाय्याने करायचे आणि एक जर पाव आपल्याला करायचा असेल तर तुम्ही हाताच्या साहाय्याने सुद्धा कट करू शकता. आता मी मसाला पाव बनवण्यासाठी इथे तावा ठेवला आहे, त्याच्यावर अशा पद्धतीने बटर टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटर टाकू शकता. आता ह्यामध्ये थोडंसं भाजी टाकून घ्यायची अशा पद्धतीने आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर पण इथे टाकून घ्यायची आणि पावला ह्याच्याच वरती गरम करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला या मसाल्यावरती पाव ठेवायचे आहेत आणि त्याला छान असं मसाला लागू द्यायचा आणि गरम करायचे आहेत ते एकदम मस्त. अशाच पद्धतीने गरम करून घेऊयात आपण. बघा मस्त बघू शकता, बघा खूप छान असा ह्याला मसाला लागलेला आहे पावला. आता सगळे पाव आपण याच पद्धतीने करून घेऊयात, एकदम मस्त. बघू शकता तुम्ही मसाला पाव आपले इथे बनून तयार झालेले आहेत. चला तर मग सर्व करूया. सुरुवातीला इथे पाव घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर पावसोबत जी भाजी बनवली आहे ती भाजी पण इथे आपण सर्व करूया. बघा भाजी दिसायला खूप अशी छान झालेली आहे. वाह, काय छान दिसते, मस्त. आणि बारीक चिरलेला कांदा, लिंबू आणि थोडंसं लिंबू आपण या भाजीवर सुद्धा पिळून घेऊया. त्यानंतर इथे थोडंसं एक चम्मच बटर टाकून घेते आणि सर्वात शेवटी थोडंसं कोथिंबीर टाकूया. त्यामुळे काय छान दिसतीये प्लेट, वाह काय सुरेख दिसतीये.
माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा.